सिंगल यूज प्लास्टिकचे अ, तंतोतंत अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने लातूर शहर महापालिकेच्या वतीने शहरामध्ये धडक कारवाया करण्यात येत आहे आणि आज तीन मोठ्या आस्थापनावर, तीन गोडाऊनवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात अ, दंडाची रक्कमसुद्धा करण्यात आलेली आहे आणि अ, जी बॅन प्लास्टिक आहे तीसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. प्लास्टिक मोजणीचं काम अ, सुरू आहे. त्यानंतर कळविण्यात येईल की की एक्झॅक्ट किती प्लास्टिक आपण जप्त करण्यात आलेलं आहे.
आयुक्त लातूर शहर महानगरपालिका लातूर यांनी लातूर शहरातील विविध व्यावसायिकांना आवाहन केलेलं आहे की बाबा आपण सिंगल यूज प्लॅस्टिक जे आहे याचा वापर करू नये. आणि अ, रविवारी विशेष मोहीम झाली आणि आजही हे अ, प्लॅस्टिक बंदीची मोहीम चालूच आहे. महानगरपालिका हद्दीतील सर्व व्यावसायिक आणि नागरिकांना मी याद्वारे जाहीर आवाहन करू इच्छितो की सिंगल यूज प्लॅस्टिकमुळे हे बंदी असलेलं प्लॅस्टिक आहे, यामुळं बरेच आजार होत आहेत आणि यामुळं विविध पर्यावरणाच्या समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळं जमेल तितकं नागरिकांनी शक्यतो कापडी बॅगाचा वापर करावा असं मी आवाहन करू इच्छितो.